मुद्दाम नाही करत, नकळत हे घडतं. माझं मन रोज नव्याने ईश्वरीच्याच प्रेमात पडतं. कोकिळेचा आवाज वाटतो खूपच गोड. कोकिळेचा आवाज वाटतो खूपच गोड. ईश्वरीला जपतो मी जसा तळहाताचा फोड. भल्या मोठ्या समुद्रात छोटीशी होडी. भल्या मोठ्या समुद्रात छोटीशी होडी. ईश्वरीची आणि माझी लाखात एक जोडी. प्रेम म्हणजे दोन मनांना जोडणारा पूल. प्रेम म्हणजे दोन मनांना जोडणारा पूल. ईश्वरीच्या बोलक्या डोळ्यांनी घातली मला भूल.